नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारी आणि विठ्ठल हे नातं विषय इतका मनोहरी आहे ना की क्वचित एखादा लिहिणारा असेल ज्याने या विषयावर काही लिहिलं नाही. अगदी दोन चार ओळी का असेनात, पण आपल्या हातून त्या परमात्म्याची सेवा घडावी, त्याची आणि या महान परंपरेची थोरवी आपण शब्दातून गावी ही ज्याची त्याची मनोमन इच्छा असते. अशाच एक प्रसिद्ध कवयित्री म्हणजे बहिणाबाई चौधरी. अगदी जात्यावर दळण दळावं आणि सहज काव्य सुचावं अशी बहिणाबाईंची प्रतिभा. साध्या सहज बोलीतून जीवनाचा सार सांगणारी ही एक थोर कवयित्री. त्यांचीच आली पंढरीची दिंडी ही कविता आज आपण ऐकणार आहोत. आपल्यासारख्या सामान्य माणसाला वारी पाहिली की काय वाटतं याचं सुरेख वर्णन बहिणाबाई करतात. चला तर बघूया. उभे भोये जीव घरी पयाले पाखंडी, उभे भोये जीव घरी पयाले पाखंडी, टाळ मृदुंगाची धून आली पंढरीची दिंडी. पुढे लाह्याची डालकी बुक्का गुलालाची गिंडी, पुढे लाह्याची डालकी बुक्का गुलालाची गिंडी, मधी चालली पालखी आली पंढरीची दिंडी. दोन्ही बाजू वारकरी मंदी अप्पा महाराज, दोन्ही बाजू वारकरी मंदी अप्पा महाराज, पंढरीची वारी करी आले जय गाई आज. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, झुगारत अवघ्याले आली पंढरीची दिंडी. टाळ मृदुंगाच्या वरी हरी नाम एकतोंडी, टाळ मृदुंगाच्या वरी हरी नाम एकतोंडी, जय जय राम कृष्ण हरी आली पंढरीची दिंडी. शिक्यावरी बालकुसना तठी फुटली रे हांडी, शिक्यावरी बालकुसना तठी फुटली रे हांडी, दही काला खाई सनी आली पंढरीची दिंडी, दही खाला खाई सनी आली पंढरीची दिंडी. मोठ्या तट्ट्याच्या दमन्या त्यात सर्व सामायन, मोठ्या तट्ट्याच्या दमन्या त्यात सर्व सामायन, रेसमाच्या कापडात भागवत रामायण. आले आप्पा महाराज चला दर्शन घे आले, आले आप्पा महाराज चाला दर्शन घे आले, घ्या रे हाती परसाद लावा बुक्का कपायले, घ्या रे हाती परसाद लावा बुक्का कपायले. करा एवढ तरी रे तुझ काय रे संसारी, करा एवढ तरी रे तुझ काय रे संसारी, देखा घडील तुम्हाले आज पंढरीची वारी, देखा घडीन तुम्हाले आज पंढरीची वारी. कसे बसले घरात असे मोडीसन मांडी, कसे बसले घरात असे मोडीसन मांडी, चला उचला रे पाय, चला उचला रे पाय, आली पंढरीची दिंडी, आली पंढरीची दिंडी. जय जय राम कृष्ण हरी.